नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 3296 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती जालना आवक आली 1200 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 2475 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 775 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवडा आवक आली 400 क्विंटल, किमान दर 1800 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 9214 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये.